80-70 आहे ते या भर उन्हामध्ये आंदोलन रस्ता रोको करताना पाहायला मिळत आहेत. काय सांगणार काका, एकंदरीत आपलं वय पाहिलं तर जास्त आहे, उन्हाचा पारा चढलेला आहे, कशा प्रकारे आपल्याला त्रास सहन करावा लागतो?
त्रास हा मला सहन तर करावाच लागतो, पण मराठा समाजाला जास्तीचा त्रास सहन करावा लागतो हे सरकारच्या देखील लक्षामध्ये आहे. आणि मी स्वतः मला किती जरी त्रास झाला आणि माझा जीव जरी गेला तरी मी या दादाच्या जे आंदोलनाचं सर्व जे काही नेतृत्व आहे हे नेहमी करीत असतो आणि करीत राहणार. आणि समाजासाठी केलं पाहिजे हे असं पूर्वी साधू संतांनी सुद्धा सांगितलेलं आहे की समाज शेवटी समाजाचा असतो आणि मराठा समाजानं एक पूर्वीचा इतिहास रचलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांना समाजासाठी लढायचं कसं हे आपल्याला पहिलंच सांगितलेलं आहे. आणि आपण इतिहास जर बघितला तर छत्रपती शिवरायाचाच इतिहास आहे. आणि त्याच्यानंतर ह्या आमच्या आरक्षणाच्या लढ्यातून आम्हाला जे आज समाजासाठी, स्वतःच्या समाजासाठी, स्वतःच्या लेकरासाठी स्वतः लढावं लागतंय, वयाचा किंवा तिथं उन्हाचा किंवा या कशाचा विचार न करता रस्त्यावर उतरून आम्ही जे मनोजदादा जरांगे यांच्या उपोषणाच्या पाठिंब्यासाठी नेहमी अहोरात्र त्रास सहन करून समाजासाठी लढतो. आणि आता बघितलं आपण कोर्ट हे ते बरेचसे काही प्रश्न चालू आहेत. आणि मी आंतरवालीला गेलो असताना तिथं मला पत्रकारांनी प्रश्न विचारला, ते कोणते तरी तुमचे पत्रकार होते, गावरान काहीतरी असे बरेच चॅनल होते, त्यांनी मला एक प्रश्न विचारला की दादा जे आपले हे तुमचे हे येतं आरक्षणाचे प्रश्न येतं आणि सदावर्ते हे वकील कोर्टामध्ये नेहमी त्यांची बाजू मांडतात, समाजाच्या विरोधात बाजू मांडतात, आरक्षणाच्या विरोधात बाजू मांडतात. तर मी त्यांना सांगितलं ते पेशेने वकील आहेत, वकील वकिलाची बाजू मांडू शकते, तुम्ही पत्रकार आहेत तर तुम्ही पत्रकारिताच करू शकता, तुम्ही दुसरं इतर काही करू शकत नाही. तर म्हणून मी त्यांना एक असं सांगितलं होतं की पूर्वी 1900 मला वाटतं 83 मध्ये प्रल्हाद शिंदेनी एक भावगीत गायलं होतं, तर त्याच्यामध्ये त्यानं सांगितलं होतं की न्याय खोट्याला आणि खऱ्याला फाशी हे कोर्टाचं पण आपल्याला दिसून येत आहे. अशा पद्धतीने हे राजकारण आणि कोर्ट आणि हे सगळ्या गोष्टी काय घडत आहेत सरकार, ह्याला सरकारच सरकार स्वतः जबाबदार राहील. आणि जनता उद्याच्या येणाऱ्या लोकसभा आणि विधानसभा या निवडणुकीमध्ये सरकारची जागा सरकारला हा सकल मराठा समाज दाखविल्याशिवाय राहणार नाही, एवढं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एकंदरीत आपण पाहिलं असेल मराठा समाजाला यासाठी युवक देखील मोठ्या संख्येने उपस्थित आहे.
नाही कुणाच्या बापाचं.
काका, मराठा बांधव हे उपोषण करतायत. आता 2-3 दिवसाखालची रेकॉर्डिंग आहे. लोकप्रतिनिधींना मराठा जे युवक आहेत ते म्हणतात की तुम्ही साधी भेट देत नाही, अशी देखील रेकॉर्डिंग व्हायरल होती. काय याच्यावर आपलं काय मत?
जे लोकप्रतिनिधी आहेत ते असं आम्हाला मुळातच दिसतंय की ते आमच्या समाजाच्या बाजूनं नाहीत आणि ते आमच्या समाजातलेच लोकप्रतिनिधी आहेत आणि आम्हीच त्यांना मतदान करून नेतृत्व याचं आपल्या मतदारसंघाचं दिलेलं आहे. कुठलाही मतदारसंघ असो महाराष्ट्रातला, प्रत्येकातल्या मतदारसंघातून लोकप्रतिनिधीला नेतृत्व दिलं आणि नेतृत्व हे देण्याचं म्हणजे एक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी एक घटना आणि संविधान लिहिलं. त्या संविधानाच्या तरतुदीनुसार आपण आतापर्यंत चालत राहिलो आणि चालत गेलो आणि लोकप्रतिनिधी निवडीत राहिलो. आता इथून पुढे जे काही लोकप्रतिनिधी आमच्या कामाला पडले नाहीत किंवा आमच्या आरक्षणामध्ये त्यांचा कुठलाही सहभाग नाही किंवा आरक्षणाविषयी बोलले नाहीत, अशा प्रतिनिधींना आम्ही जागा दाखविल्याशिवाय हा समाज थांबणार नाही एवढं बोलतो आणि थांबतो.
आपण बघितलं असेल देशात मराठा बांधव हे देखील आक्रमक झालेले पाहायला मिळतात आणि आता हे सरकार मराठा बांधवांच्या मागण्या केव्हा मान्य करणार हे देखील पाहणं तितकंच महत्वाचं आहे.